रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
अर्जुनवाडमध्ये ज्ञानेश्वरी पारायण सोहळा उत्साहात. अर्जुनवाड तालुका शिरोळ येथे तेरा एप्रिलपासून सुरू असलेला अखंड हरिनाम सप्ताह ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचा शनिवारी एकोणीस एप्रिल रोजी शेवट झाला.
सोहळ्याचा शुभारंभ हरिभक्त परायण श्री आनंदराव आप्पासाहेब जाधव इंगळी यांच्या हस्ते विनापूजन विना उभा करणे हा सोहळा झाला. या सोहळ्यात प्रवचन, कीर्तन, संगीत, भजन हे कार्यक्रम झाले. शुक्रवारी अठरा एप्रिल रोजी सायंकाळी सात वाजता दीपोत्सव पार पडला. सांगता समारंभ शनिवारी एकोणीस एप्रिल रोजी सकाळी सात ते नऊ पारायण, ग्रंथपूजन, काल्याचं कीर्तन सकाळी दहा वाजता श्री हरिभक्त परायण धनाजी घाटगे बापू चिंचवाड यांच्याकडून झाले. दुपारी बारा वाजता महाप्रसाद झाला. सायंकाळी चार वाजता गावातून मुख्य रस्त्यावरून दिंडी सोहळा पार पडला. श्री अर्जुनेश्वर मंदिराजवळ सायंकाळी सहा वाजता रिंगण सोहळा पार पडला. या सोहळ्यात आकाश खोत यांनी शंकर पार्वती, बाळूमामा सत्यव्वा, राधाकृष्ण, ज्योतिबा महालक्ष्मी, विठ्ठल रुक्माई रूप साकारलं होतं. या सोहळ्यासाठी गावातील तरुण मंडळी, ग्रामस्थ, सर्व सहकारी संस्था, सेवाभावी संस्था, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य, सर्व संस्थांचे पदाधिकारी, समस्त वासकर आजरेकर वारकरी यांचे सहकार्य लाभलं. महानकार्य न्यूजसाठी कृष्णा थेकन्ना, अर्जुनवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.